लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
समर्थ स्कूलच्या वार्षिक क्रीडा सप्ताहास जल्लोषात प्रारंभ. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूलच्या वार्षिक क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून प्रशालेचा माजी विद्यार्थी, आंतरराष्ट्रीय हँडबॉल खेळाडू राहुल कोळी यांना आमंत्रित केले होते. झांज पथकाच्या निनादात मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. समर्थ स्कूलच्या झेंड्याचे ध्वजारोहण व क्रीडा ज्योत प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्रशालेतील आर एस पीच्या पथकाकडून स्कूल फ्लॅगला मानवंदना देण्यात आली. सांस्कृतिक विभागाकडून क्रीडा नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. कित्येक वेळा अपयश येऊन देखील जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर मी आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचू शकलो, यात माझ्या शाळेचे खूप योगदान आहे, असे विचार प्रमुख पाहुणे राहुल कोळी यांनी मांडले. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, उपाध्यक्ष अनिल कदम, खजिनदार ईश्वर शिसाळ, प्राचार्य जी बी डुबल यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्कूल फ्लैग को मानवंदना देते हुए बाएं गुम बाएं ताल मार के चल। परेड बाएं गुम, परेड बाएं गुम, परेड बाएं गुम, परेड बाएं गुम।